स्वप्न बघणाऱ्या मुलीची एक स्वतंत्र घर आहे, एक स्वतंत्र घर आहे. त्या घरात स्वतंत्र वावरणारी ती एक मुलगी आहे. एक स्वतंत्र घर आहे, त्या घरात एक स्वतंत्र वावरणारी ती एक मुलगी आहे. स्वप्न बघण्याची तिची जिद्द आहे, स्वप्न बघण्याची तिची जिद्द आहे. ती स्वप्न खरं करणारी ती एक भारतीय आहे. देशाची सेवा करणं तिचा धर्म आहे, देशाची सेवा करणं तिचा धर्म आहे. त्याच देशाच्या प्रती तिचं खूप मोठं देणं आहे. पण एक देखणं शहर आहे, एक देखणं शहर आहे, बाहेरून लख्ख दिसणारं, पण आतून मात्र काळोखाने भरलेलं आहे. चूक असूनही चूक नाही तिथं हे सांगण्याची पद्धत आहे. पैशांपुढे माणुसकीला मारणारं ते एक मोठं शहर आहे. त्याच काळोखामध्ये काम करणारी ती एक पंती आहे, एक पंती. त्याच काळोखामध्ये काम करणारी ती एक पंती आहे. तिचा स्वतंत्रता तिची देखील, स्वतंत्रता तिची देखील, पण आवाज मात्र गुदमरून गुदमरून मारून टाकला गेला आहे. तिच्या ओरडण्याने आज संपूर्ण भारत पेटून उठलाय. तिच्या ओरडल्याने आज संपूर्ण भारत पेटून उठलाय. जनाची नाही पण मनाची तरी माणुसकी असलेलं हे शहर, हे भारत आजही कुठेतरी जिवंत आहे ना? न्याय कुठेतरी जिवंत आहे ना? अशी शहाण्यांची एक नव्याने मोठी म्हण आहे, एक नव्याने म्हण आहे. धन्यवाद.